श्री राम जय राम जय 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 राम जय नऊ डिसेंबर अभिमान बाळगू नये निंदा करू नये खरे पाहिले असता देहबुद्धीचा जोर व्हायला कारण म्हणजे आमचा अभिमान होय अभिमानाने सद्गुरू जाऊ लागले तर काय उपयोग ज्ञानी आणि अज्ञानी यांच्यात मुख्य फरक म्हणजे ज्ञानी अभिमान टाकतात तर त्या शत्रूचा आपण शोध घ्यावा आणि त्याचा योग्य बंदोबस्त करावा नुसत्या सत्कर्माने अभिमान जात नसतो सापाला दूध घातले तरी त्याची विषच होते तसे अभिमानाला कोणतेही कृत्य घाला तो वाढतच जातो आता याकरिता सत्कर्म करायचे सोडावे असे नाही परंतु अभिमान न बाळगता ही करावे मी करता ही भावना सोडावी अभिमान हा बारशाला आपल्या बरोबर येतो आणि बाराव्या पर्यंत आपल्या जवळ राहण्याचा प्रयत्न करतो म्हणून नामरूपी अंकुशाच्या योगाने त्याला लावणे आवश्यक आहे आहे आपल्या आपल्या म्हणजे खारट पाणी आहे समजा वरचे खारट पाणी काढून टाकले आणि जास्त खोल खटले तर एखादी वेळी गोड्या पाण्याचा झरा लागण्याचा संभव आहे मग ते विहिरीचे पाणी गोड होईल तसे आपण जर अभिमान टाकला निंदा बंद केली आणि अंतर्मुख होऊन भगवंताला शोधलं तर त्याच्या प्रेमाचा झरा लागून आपले अंतकरण त्या प्रेमाने भरून जाईल आपल्याकडे अशी म्हण आहे की जे आडात आहे तेच पोहऱ्यात येते विहिरीमध्ये जर खारट पाणी असेल तर तेच पोहऱ्यामध्ये येणार हे जसे खरे त्याचप्रमाणे आपल्या मनात जे असते तेच बोलण्याच्या रूपाने बाहेर पडते बोलण्यावरून माणसाच्या अंतकरणाची परीक्षा होते ज्याला निंदा आवडते त्याच्या पोटात घाण असलीच पाहिजे काही लोक दुसऱ्याचा उत्कर्ष सहन न झाल्यामुळे त्याची निंदा करतात दुसऱ्याचे चांगले त्यांना पाहत नाही काही लोक दोष आपल्यावर येऊ नये म्हणून दुसऱ्यांची निंदा करतात काही लोकांची दृष्टीच अशी वाईट असते की दुसऱ्यामध्ये दोष असो वा नसो त्यांना दुसऱ्यांत दोष दिसायचा भगवंताच्या जा मार्गाने जाणाऱ्याने दुसऱ्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषांची बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे त्याने दुसऱ्याची निंदा करू नये आणि आपल्या सामर्थ्याच्या वागुनाच्या अभिमानी बाळगू नये लोकांनी जे करू नये असे आपल्याला वाटते ते, ते आपण स्वतः करू नये प्रपंचाचा सहवास गुरवरचा असावा त्याचा वास आत नसावा आत वास भगवंताचाच त्या असावा त्यामुळे आपल्या सर्व दोषांचे उच्चाटन होऊन मनाला शाश्वत शांतीचा आस्वाद घेता येईल जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य दोष सांगणे आणि बोलणे हे हिनपणाचे लक्षण आहे